फॅशन क्वीनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आम्हाला स्टिचिंग करायचं असेल तर त्याच्या अगोदर आम्हाला टूल्स लागतील. म्हटल्यावर आम्हाला कोणते कोणते टूल्स रिक्वायर्ड होणार आहेत स्टिचिंगसाठी तेच आम्ही आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर हे सगळे टूल्स बिगनर फ्रेंडली आहेत आणि त्याबरोबर खूप अफोर्डेबलमध्ये पण भेटेल तुम्हाला. सारे टूल्स तुम्हाला स्टेशनरी शॉपमध्ये इझिली भेट. स्टिचिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून आपण स्टार्ट करूया. तर इथं मी सगळे आपले टूल्स ठेवलेले आहेत. तर ह्याला एक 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 करून बघूया. तर हे आहे आपलं कार्बन पेपर. कार्बन पेपर आपण कशाला यूज करतो म्हटल्यावर, कार्बन पेपर जर आम्ही एम्ब्रॉयडरी, पेंटिंग नाहीतर आपण आरी वर्क करत असेल, कार्बन पेपरचा खूप उपयोग होईल. कार्बन पेपर कशाला यूज करतो म्हटल्यावर, जर आपण फॅब्रिकवरती छानसं ड्रॉइंग काढायला येत नसेल आपल्याला फॅब्रिकवरती डायरेक्ट, तर आपण ह्याच्यावरती अजून एक झेरॉक्सवालं पेपर ठेवून रोजवालं ते त्याच्यावरती गिरवून आपण एक ब्युटिफुल फ्लावर आपल्या फॅब्रिकवरती भेटेल. तर ह्या प्रकारे आपण एक फ्लावर ड्रॉ केलो फॉर एक्झाम्पल, तर आपण काय करू शकतो, आपण त्याच्यावर आरी वर्क करू शकतो, त्याच्यावर पेंटिंग करू शकतो, नाहीतर त्याच्यावर एम्ब्रॉयडरी वर्क करू शकतो. ह्या प्रकारे जर हे आपलं कार्बन पेपर आहे आणि एक साईड येल्लो साईड आहे आणि एक प्रिंटेड साईड आहे, जे येल्लो साईड आहे ना त्याला पलटी मारायचं आपल्या फॅब्रिकवरती. मी इथं आपलं तुम्हाला पेपरवरती करून दाखवते आहे. आणि ह्याच्यावरती आपल्याला अजून एक आपलं झेरॉक्स शीट शीट असतं ना, जे सुद्धा तुम्हाला ड्रॉइंग आवडलेलं असतं ते ठेवून त्याच्यावरती जे आपलं ड्रॉइंग असतं ना त्याच्यावरती पेन्सिलने आपल्याला गिरवायचं आहे. म्हटलं त्यालाच पेस्ट करून घ्यायचं. मग नंतर आपण त्या येल्लो शीटला वगैरे काढल्यानंतर काही ह्या प्रकारे येल्लोमध्ये आपल्या फॅब्रिकवरती ते पेस्ट होईल. फॉर एक्झाम्पल रोज असेल तर रोज पेस्ट होईल. तर पेस्ट झाल्यानंतर आपण त्याच्यावरती आरी वर्क करू शकतो, नाहीतर पेंटिंग करू शकतो, काहीसुद्धा करू शकतो. ते पेस्ट होईल आणि ते इरेजसुद्धा होणार नाही. I hope तुम्हाला समजलं असेल. तर ह्या प्रकारे आपण कार्बन पेपरला यूज करतो. तर नेक्स्ट आहे आपलं मेजरिंग टेप. हे आपण मेजरमेंट घेतो, आपल्या बॉडीचं मेजरमेंट घेतो, आर्म्सचं मेजरमेंट घेतो. हे सगळे मेजरमेंट्स आमचे इंचेसमध्ये होतात. जे हे मोठ्या अक्षरने तुम्हाला वन टू थ्री फोर असे दिसत आहेत ना, हे इंचेसमध्ये आहेत. ओके. आणि त्याच्या पलटी जे असतात ना ते सेंटीमीटर्समध्ये असतात. तर एवढंच तुम्हाला ह्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. हे टेप आम्ही आपल्या बॉडी मेजरमेंटसाठी घेतो. लाईक आम्हाला ब्लाऊज बनवायचा असेल, टॉप बनवायचा असेल, नाहीतर कुर्ती बनवायचं असेल, काहीसुद्धा ते त्याच्यासाठी आपण बॉडी टेप उपयोग करतो. त्यानंतर इथं बॉबिन आणि केस आहे. जर आपण स्टिचिंग करत असेल तर आपल्याकडे मशीन मशीन वगैरे असेल तर आपल्याला खूप उपयोगी होणार आहे बॉबिन आणि केस. त्याबरोबर इथं माझ्याकडं नीडल्स आहेत, जे मशीन नीडल्स आहेत. एक सिक्स्टीन नंबर आहे आणि एक एटीन नंबर आहे. हे रेग्युलर साईज आहेत जे आपल्या मशीनला लागणार आहे. तर तुम्ही सिक्स्टीन नंबर यूज करू शकता. त्यानंतर नेक्स्ट इथं मी कॉर्ड घेतलेला आहे. कॉर्ड नाही तर तुम्ही ह्याला पायपिंगसुद्धा बोलू शकता. कॉर्डसुद्धा खूप हेल्प करतं आपलं पायपिंग करण्यासाठी. हे ब्लाऊजमध्ये यूज होतं, ड्रेसेसमध्ये यूज होतं. म्हटलं जे सुद्धा आपल्याला पायपिंग वगैरे करायला असतं ना ते खूप यूज होणार आहे. त्यानंतर मी इथं सेफ्टी पिन घेतलेलं आहे, ते सुद्धा रिक्वायर्ड आहे. त्यानंतर आपण इथं फॅब्रिक कटिंग सीझर घेणार आहे. तर फॅब्रिक कटिंग सीझर ती थोडी धारवाली पाहिजे, नाही तर चाचरं बोचरं कट होऊ शकतं. जर तुम्हाला फॅब्रिक कटिंग येत नसेल तर तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. असं सर्कल ड्रॉ करा, नाहीतर ट्रायंगल ड्रॉ करा आणि त्या चकली शेपमध्ये ड्रॉ करा आणि त्याला कट करायला ट्राय करा. फर्स्ट तुम्हाला फर्स्ट तुम्हाला चाचरं बोचरं कट होईल. तर ह्या प्रॅक्टिसनंतर तुम्हाला खूप छान कट कट करायला होईल. तर एवढंच की तुम्ही प्रॅक्टिस करायला हवे. आणि ह्या सीझरनी कधीच पेपर कटिंग करायला जाऊ नका, नाही तर ह्याची धार जाईल आणि फॅब्रिकसुद्धा नीट कट होणार नाही. ह्यासाठी तुम्हाला जे फॅब्रिक कटिंग सीझर आहे ना त्या पेपर कटिंग करायचं नाही आहे, त्याच्यासाठी तुम्ही सेपरेट सीझरसुद्धा ठेवू शकता. तर नेक्स्ट आपल्याला लागणार आहे तिथं थ्रेड, म्हटलं दोरा, रील वगैरे काही पण म्हणाल ते. हे आपल्याला फॅब्रिक मॅचिंग रील घ्यायची असतात. त्यानंतर आपण इथं फॅब्रिक चॉक बघूया. हे आपले कलर कलरवाले फॅब्रिक चॉक आहेत. तेव्हासुद्धा आम्ही ड्राफ्ट करतो आपल्या मेन फॅब्रिकवरती, तेव्हा आपण हे चॉकने ड्रॉ करतो. तर चॉकमध्ये सुद्धा दोन प्रकारचे चॉक येतात. ह्याच्यामध्ये पांढरा चॉकसुद्धा येतं. पांढरा चॉक जेव्हासुद्धा आपण आयरन करतो ना ते सब सगळं इरेज होतं. आणि जेव्हा तुम्ही असे कलर कलरचे चॉक्स वापरता हे प्रेस केल्यानंतरसुद्धा जात नाहीत. मला रिकमेंड करणार की तुम्ही जे हे कलर कलर चॉक्स आहेत ना हेच यूज करा. जर तुम्ही ब्लाऊज वगैरे ड्राफ्ट घालत असाल तर प्लीज तुम्ही हे चॉक यूज करायला ट्राय करा. नाहीतर तुम्ही जे ह्याच्यामध्ये चॉक भेटतात ना स्कूल्समध्ये वगैरे असे राऊंडवाले, प्लीज ते यूज करायला जाऊ नका. त्यानंतर इथं आपण घेणार आहे फ्रेंच कर्व. फ्रेंच कर्व खूप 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 इम्पॉर्टंट आहे आपलं आर्म होल बनवायला आणि त्याबरोबर आपण नेक वगैरे ड्रॉ करतो त्याचा शेप वगैरे देण्यासाठी. तर हे खूप छान शेप देतं. तर आर्म हो तर फ्रेंच कर्व तर जरूर पाहिजेच आपल्या किटमध्ये. त्यानंतर इथं आपल्याला लागणार आहे नीडल बॉक्स. तर तुम्ही ह्या प्रकारे नीडल्स वगैरे घेऊ शकता. तुम्ही जेव्हासुद्धा एक एक नीडल घेता ना ते कुठंसुद्धा हरवून जातं. तर तुम्ही असे बॉक्समध्ये नीडल्स घेतला तर इथं ठेवायला त्याला स्पेससुद्धा आहे आणि ह्याला तुम्ही लॉकसुद्धा करू शकता आणि तुम्ही ह्याला ओपन आणि क्लोज करून नीडलसुद्धा बाहेर काढून घेऊ शकता. ह्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे नीडल्स आहेत. तुम्हाला जे सुद्धा नीडल्स रिक्वायर्ड लागणार आहेत, लांब, छोटी, बारीक, मोठी, ती सगळी आहे. जे मी ज्या प्रकारे तुम्हाला दाखवायले ना त्या प्रकारे तुम्ही काढू शकता तुमच्या नीडल्सला आणि तुम्ही तुमच्या नीडल्सला बॉक्सच्या लॉकसुद्धा करू शकता. I hope तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर नेक्स्ट आपल्याला लागणार आहे कॅल्सी, मतलब कॅल्क्युलेटर आपल्याला लागणार आहे. जेव्हासुद्धा आपण ड्राफ्ट घालतो थोडंफार कॅल्क्युलेटिंग पार्टसुद्धा असतं, तर त्यासाठी आपल्याला कॅल्सी लागणार आहे. तर कॅल्सी मस्ट आहे इथं घेणं. तुमच्याकडं कॅल्सी नसेल तर तुम्ही फोनमधले कॅल्क्युलेटरलासुद्धा यूज करू शकता. त्यानंतर इथं मी स्क्रू ड्रायव्हर्स आहेत काही, लांब, छोटी, मोठी, हे सगळे आपल्याला मशीनसाठी स्क्रू ड्रायव्हर्स लागणार आहेत. तर मशीनचं जे सुद्धा आपलं मशीनचं हार्ट वगैरे असतं त्याच्यामध्ये दोरा अडकलेला असतं, तर ते ओपन करण्यासाठी आपल्याला स्क्रू ड्रायव्हरसुद्धा लागणार आहेत. नंतर हे वन प्रेशर फूटचा आपल्याला हा प्रकारे लागणार आहे. हे आपण जेव्हासुद्धा आपल्याला साईडनी स्टिच मारायचं असतं, फॉर एक्झाम्पल चैनला वगैरे स्टिच मारायचं असतं ना, त्या टाईमला आपण हे वालं यूज करतो. त्यानंतर आपल्याला मोठी नीडल्स लागणार आहेत. मोठी नीडल्ससुद्धा रिक्वायर्ड आहेत, ते सुद्धा यूज होईल. म्हटलं नाडी वगैरे बाहेर काढण्यासाठी वगैरे एक्सेट्रा आपल्याला मोठी नीडलसुद्धा लागेल, तर मोठी नीडलसुद्धा रिक्वायर्ड आहे. त्यानंतर आपण घेणार आहे फॅब्रिक पिन्स. हे आपल्या हे पिन्स आपल्याला स्टेशनरी शॉपमध्ये ट्वेंटी रुपीज नाही तर थर्टी रुपीजमध्ये इझिली अवेलेबल आहे. तर हे आपल्याला फॅब्रिक्स पिन्स खूप मस्ट आहे. जेव्हासुद्धा आपण बिगनर असतो तो आपल्याला स्टिच करेक्ट मारता येत नाही, तर आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक असतो ना त्याला पिनअप करून आपण स्टिच मारू शकतो. नाही तर आपल्याला प्लेट्स बनवायचे असतात, त्या टाईमलासुद्धा हे खूप यूज होतं. आणि जेव्हासुद्धा आपण प्रेस करतो तेव्हासुद्धा हे पिन्स खूप बेनिफिशियल आहेत. त्यानंतर आपण इथं झीप बघूया. एक इथं विजिबल झीप आहे आणि इथं एक अनविजिबल झीप आहे. जी आप जी आता मी तुम्हाला दाखवते ना, ही अनविजिबल झीप आहे आणि ती अजून एक आहे ती विजिबल झीप आहे. फर्दर क्लासेसमध्ये आपण ही झीप कशी लावू लावतो आपल्या फ्रॉकला, ड्रेसला, कॉर्सेटला वगैरे आपण सगळं बघूया. तर तुम्ही हे बघा, इथं जी विजिबल झीप आहे त्याचं पूर्ण इथं झीपसारखं दिसायला आहे. जी इनविजिबल झीप आहे त्याचं काहीच दिसत नाही आहे. त्यानंतर इथं माझ्याकडं कटर भेटलेलं नाही आहे म्हणून मी इथं तुम्हाला स्मॉल सीझरसुद्धा दाखवते. आणि स्मॉल सीझरसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हासुद्धा आपण छोटं ड्राफ्ट ड्राफ्ट घालतो तेव्हा आपल्याला पेपर कटिंग वगैरे करायचं असतं, त्यासाठी आपल्याला इथं स्मॉल सीझर भेट लागणार आहे. नाहीतर तुम्ही कटरसुद्धा यूज करू शकता. कटरसुद्धा खूप बेनिफिट आहे. इथं माझ्या मला भेटलेलं नाही आहे म्हणून मी इथं तुम्हाला दाखवत नाही. त्यानंतर आपल्याला इथं पेन्सिल लागणार आहे, मोठे स्केल लागणार आहेत, नाही तर छोटी स्केलसुद्धा तुम्ही यूज करू शकता. आणि एक मोठी स्केल स्केलसुद्धा तुम्हाला रिक्वायर्ड आहे. स्केल तुम्हाला टेन रुपीजमध्ये नाही तर ट्वेंटी रुपीजमध्ये इझिली कुठंसुद्धा अवेलेबल असेल, तर ह्याला तुमच्या किटमध्ये इन्क्लूड करा. नंतर आपण नेक्स्ट बघणार आहे सिम रिपर, नाहीतर त्याला ओपनरसुद्धा म्हणतात. हे थोडं ह्या प्रकारे दिसतं. हे जेव्हासुद्धा आपण बिगनर्स असतो, नाहीतर आपली स्टिच गलत जाते, नाहीतर रॉंग जाते स्टिच वगैरे, तेव्हा हे आपण ओपन करण्यासाठी हे ओपनरचं खूप बेनिफिट होतं. म्हटलं खूप फास्ट फास्ट आपण ओपन करतो. जे सुद्धा आपण सुईनी वगैरे ते दोरा वगैरे काढायला बघतो तेव्हा आपलं फॅब्रिक फाटून जातं. तर ह्या प्रकारे मी जे दाखवायले ना त्या प्रकारे केलं तर आपलं फॅब्रिकसुद्धा फाटणार नाही आणि खूप छान आणि खूप फास्टसुद्धा ओपन होतं आपलं स्टिच. तर ह्या प्रकारे ओपनर हेल्प करतं आपले स्टिच ओपन करण्यासाठी. फ्रेंड्स, I hope तुम्हाला समजलं असेल. तर मी फर्स्ट टाईम रेकॉर्डिंग करते, तर थोडेफार ह्याच्यामध्ये मला डिफिकल्टीज येत आहेत, तर प्लीज मॅनेज करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओ परफेक्टच येईल. हे बिगनर्ससाठी नाही तर जे सुद्धा प्रो बसलेत ना त्यांच्यासाठी सुद्धा खूप बेनिफिट आहे. तर हे तरी खूप मस्ट आहे आपल्या किटमध्ये. तर हे बघा, ओपनर असं दिसतं. याचं तुम्ही स्क्रीनशॉट मारून तुम्ही तुम तुमच्या शॉपमध्ये वगैरे दाखवून घेऊ शकता. त्यानंतर आहे आपलं पेपर स्केल. पेपर स्केलसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. का म्हटलं आम्ही डायरेक्ट ड्राफ्ट फॅब्रिकवरच घालत नाही. फर्स्ट आम्ही पेपर कटिंग करतो, त्यानंतर फॅब्रिकवरती ड्राफ्ट घालतो. तर जे आपलं पेपर कटिंग असतं ना, त्यासाठी आपल्याला पेपर स्केल लागणार आहे. इथं पेपर स्केलमध्ये सेंटीमीटर्स असतं आणि इंचेसमध्ये असतं आणि त्याबरोबर one is to four, one is to five असं सगळं असतं. म्हटलं त्याप्रकारे आम्ही फर्दर क्लासेसमध्ये सुद्धा बघूया कसं आम्ही पेपर ड्राफ्ट घालतो आपण आपल्या कार्डबोर्डवरती. तर नेक्स्ट आहे तर नेक्स्ट आपल्याला लागणार आहे ब्राऊन शीट. हे ब्राऊन शीटसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हासुद्धा आपल्याला ड्राफ्ट घालायचं असतं ना, तेव्हा आपल्याला ब्राऊन शीट लागणार आहे. तर ब्राऊन शीटच्या तर हे बघा, ब्राऊन शीट काही ह्या प्रकारे दिसतं. ब्राऊन शीटला दोन सरफेस असतात. एक सॉफ्ट सरफेस असतं, हे थोडं शायनी शायनी दिसायला ना, हे सॉफ्ट सर्फ सरफेस आहे आणि हे जे दिसायला ते थोडंफार हार्ड सरफेस आहे. आणि जे सॉफ्ट सरफेस आहे ना, ह्या बाजूने आपल्याला ड्राफ्ट घालायचं नाही आहे, तर जे हार्ड सरफेस आहे ना त्या बाजूने आपल्याला ड्राफ्ट घालायचं असतं. आणि जे सुद्धा आपल्याला इथं लाईन्स दिसत आहेत ना, बारीक बारीक असे स्ट्रेट जे हॉरिझॉन्टल लाईन्स आहेत ना, त्या बाजूनेच आपल्याला ड्राफ्ट घालायला स्टार्ट करायचं आहे. इतकंच आहे ब्राऊन शीटबद्दल. आणि ब्राऊन शीट खूप नेसेसरी आहे ड्राफ्टिंगसाठी. जर तुमच्याकडे ब्राऊन शीट नसेल तर तुम्ही स्टार्टिंग न्यूजपेपरवर न्यूजपेपर घेऊनसुद्धा प्रॅक्टिस करू शकता. नंतर आपलं लास्ट आहे कॅनव्हास पेपर. कॅनव्हास पेपरसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे फिनिशिंगसाठी. तर कॅनव्हास पेपर आपण जेव्हासुद्धा नेकचं फिनिशिंग वगैरे करतो त्या टाईप त्या टाईमलासुद्धा यूज करतो. जे कॅनव्हासमध्ये सुद्धा दोन फेसेस असतात, जे एक शायनी फेस असतं आणि एक जरा खरदुरी फेस असतं. जे शायनी शायनी दिसतंय ना, त्याला आपण आपल्या फॅब्रिकवरती ठेवायचं असतं आणि प्रेस लावायचं असतं. तर ते चिप कॅनव्हास पेपर आपण यूज करतो फेसिंगसाठी आणि छान फिनिशिंगसाठी. कॅनव्हास पेपरसुद्धा मस्ट आहे आपल्या किटमध्ये. जर तुम्हाला जरासुद्धा माझा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तर फ्रेंड्स, मी खूप डीप एक्सप्लेन करायला पूर्ण कोशिश केली आहे. जर तुम्हाला खरंच आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कॉमेंट करूनसुद्धा सांगू शकाल, नाहीतर तुम्ही मला इथं मेसेज करू शकाल माझ्या इंस्टाग्रामवर. Thank thank you so much for watching. तर तर पुन्हा आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till that, bye bye, stay safe.